जागतिक दर्जाचे देवस्थान म्हणून प्रख्यात असलेल्या शनी शिंगणापूरला दर्शनासाठी जात असलेल्या रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए अकरा एकतीस आणि मिनी बस क्रमांक एम एच झिरो चार बहात्तर चोपन्न यांचा राहुरी शनी शिंगणापूर रोडवर पिंपरी शिवारात तांबे पेट्रोल पंपाजवळ भीषण अपघात झाला असून या भीषण अपघातामध्ये रिक्षाचा चक्काचूर झालेला आहे. यामधील तीन भाविक ठार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. मिनी बस शिंगणापूरहून शिर्डीकडे जात होती. घटनास्थळी उपस्थित असलेले नागरिक आणि राहुरी पोलीस स्टेशनचे भाऊसाहेब आव्हाड, फुलमाळी, रमेश दरेकर, संजय राठोड, अलीम शेख आदींनी तत्काळ जखमींना राहुरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राकडे रवाना केला आहे.
जागतिक दर्जाच्या समजल्या जाणाऱ्या राहुरी शनी शिंगणापूर दर्जाच्या देवस्थानच्या अ, रस्त्यावरती, म्हणजे राहुरी ते शिंगणापूर म्हणजे सोनाई फाट्यादरम्यान आज दुपारी पाचच्या दरम्यान भयंकर असा अपघात झाला असून तीन शनिभक्त जागी ठार झाल्याची माहिती हाती आली आहे. त्यासाठी राहुरीचे पोलीस विभागाचे फुलमाळे असतील, राठोड असतील, अलीम शेख असतील, हे सर्व मधील धावून आलेले आहेत, परंतु पुढील माहिती अजून काही उपलब्ध होत नाही. त्यासाठी अ, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. त्या नागरिकांचे बी धन्यवाद. जालिंदर ढोकणे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.